कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. जालना येथील पोलीस उपनिरीक्षक सदर बाजार पोलीस स्टेशन येथे कार्यरत असतानाच चोरांना प्रशिक्षण देऊन राज्यभर चालवत होता बसस्थानकात पाकिट आणि चोरीचं रॅकेट. चोपडा बसस्थानकावर चोरी करताना चौघांसह पोलीस उपनिरीक्षकाला सापळा रचून अटक करण्यात आली आहे. पोलीस हे जनतेचे रक्षक असतात, पण हा रक्षकच बनलाय भक्षक. हे महाशय पोलीस उपनिरीक्षकच तर चोर चोरांसोबत मिळून चोरी करत होते असे समजते. त्याचं झालं असं की जळगाव जिल्ह्यातील चोपडा पोलिसांनी बसस्थानकावर एका शेतकऱ्याचे पस्तीस हजार रुपये घेऊन पळणाऱ्या चार चोरांचा पाठलाग करून अटक केली. या चोरांमध्ये एक चक्क ऑन ड्युटी जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्याचा पोलीस उपनिरीक्षकच असल्याची धक्कादायक बाब समोर आली. जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी या चोऱ्या करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला तात्काळ निलंबित केले आहे असे समजते. पुढील अधिकची चौकशी अंबड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल हे या प्रकरणी करणार आहेत, अशी माहिती जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
पोलीस स्टेशन हद्दीत जळगाव येथे एक एफ I R दाखल झाली आहे, ज्यामध्ये पिक पॉकेटिंग गँग पकडलेला आहे आणि त्यामध्ये एका जालना पोलिसाचा grade P S I Pralhad मांटेला पण अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कालच माझा जळगाव एस पीसोबत बोलणं झाला होता आणि गुन्हे दाखल होण्याची ज्यावेळी प्रक्रिया सुरू होती आणि लगेच त्या पी एस आयला सस्पेंड करण्यात आलेला आहे आणि जो लीगल कारवाई आहे ते जळगाव पोलीस त्याच्यावर अटकच केली आहे, सगळी करतच आहे, पण प्रशासकीय कारवाई म्हणून त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. एकच महिन्यामध्ये त्याची रिटायरमेंट होती, पण तरीही त्यांनी जर असा प्रकार केला आहे तर त्याला त्याचा परिणाम शंभर टक्के भोगावा लागणार.
सर, काही अ, पूर्वीचे काही गुन्हे काही लक्षात आलेत का तुमच्या?
पूर्वीचे त्याच्यावर काही असा रेकॉर्डमध्ये गुन्हे नाही आहे आणि हा जो गँग पकडला आहे जळगावमध्ये तीन चार महिन्या अगोदर सदर बाजार पोलीस स्टेशननी तोच गँग आपल्या बस स्टँडमध्ये त्यावेळी भरपूर काही एक दीड महिना चोरी चालली होती, त्यावेळी सर्वप्रथम सदर बाजार पोलिसांनीच त्या गँगला पकडला होता आणि त्यामध्ये आपले पाच सात केसेस मला वाटते उघड आले होते.
हे सदर बाजारलाच कार्यरत होते ना?
हे कर्मचारी सदर बाजारलाच कार्यरत होते, ग्रेड पी एस I होते, ए एस I. हां.
त्याच्याशीच निगडीत असू शकतं का?
बस स्टँड
आपलं बस स्टँडला जे झाले ते त्यांच्याशी निगडीत असू शकतं.
नाही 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 पण बस स्टँडला पण हेच गँग चार जो तीन चार लोक जळगावमध्ये अटक झाले त्यापैकी काही लोक कॉमन आहेत. तर ती गँग आता दोन तीन महिने जेलमध्येच होती, आता सुटल्यानंतर त्यांनी ही प्रकार जळगावमध्ये केला असेल. पण हा कशाला इन्व्हॉल्व झाला आणि कशा इन्व्हॉल्व झाला ते जळगाव पोलीस करत आहे तपास. मी एस पी साहेबांशी तिकडच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण त्याची जो प्रशासकीय चूक आहे अटक झाल्यामुळे त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. त्याची प्राथमिक चौकशी प्रोबेशनरी I P S अधिकारी सिद्धार्थ बारवाल जो अंबडला आहे त्याच्याकडे देण्यात आलेली आहे. जो काही डिपार्टमेंटल स्ट्रॉंग ॲक्शन घेता येईल ते आम्ही घेणार.
सर, काल ते ऑन ड्युटी होते का? ते ज्यावेळेस तिकडे गेले त्यावेळेस गैरहजर होते.
गैरहजर होते.
काही नोटीस तामीलसाठी गेले होते काही पथक वगैरे असं काही?
नाही, नो, एक पथक गेला होता अगोदर, तो पथक शनिवार रात्री परत आलेला आहे.
पण त्या पथकात यांचा पण सह असं
त्या पथकामध्ये चार लोक होते, तो पण होता, पण ती पथक ऑलरेडी शनिवारी आलं होतं, त्याच्यानंतर तो गैरहजर होता ड्युटीवर.
शनिवार.